नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. म्हणतात ना, आरोग्य हेच खरी धनसंपदा. याच गोष्टीला सत्यात उतरवलंय व्हिजन फ्रेंड समाजसेवक साकिब गोरे यांनी. खरं तर एकोणीसशे ब्याण्णव सालापासून लावलेलं एक छोटंसं रोपटं आता एक वटवृक्ष म्हणून आपली ओळख निर्माण करत आहे. व्हिजन फ्रेंड आय वेअर या तिसऱ्या नेत्रकेंद्राचे उद्घाटन हे बदलापूर पश्चिम येथे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फक्त नऊ रुपयांपासून चष्मे हे गरजूंना उपलब्ध होणार आहेत. यावेळी स्वतः आमदार किसन कथोरे यांनी व्हिजन फ्रेंड साकिब गोरे हे देशाला लाभलेले एक अनमोल रत्न आहेत असे म्हणत साकिब गोरे यांचे कौतुक केले. यावेळी भाजपचे तमाम पदाधिकारी देखील उपस्थित होते.
अ, साकिब गोरे फक्त बदलापूरसाठीच नाही तर भारतीयांसाठी एक शान आहे, कारण त्यांचं कार्यच आपण पाहतोय की नेत्रविषयक अतिशय ते सामंजस्यपणे नेहमीच पुढाकार घेत असतात. आजच्या दिनानिमित्त काय सांगाल, काय अधिक माहिती द्याल?
आपल्या सर्वांना प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. ब्याण्णव सालापासून लावलेले रोपटं हे वटवृक्षामध्ये तयार झालंय आणि हा वटवृक्ष एवढा होत चाललाय की त्यांनी आताच सांगितलं की एक नाही, दोन नाही, तर शंभर ठिकाणी अशी केंद्र उभी करून सर्वसामान्य जनतेला जी चष्म्यांच्या माध्यमातून लूट होते ती थांबणं सुद्धा त्याच्यात निश्चितपणे आणि गरज आहे नागरिकांना, त्याचा फायदा व्हावा हा त्याच्यामधला महत्वाचा इश्यू. दुसरे महत्वाचं की मोफत तपासण्या, मोफत तपासणी बरोबर ऑपरेशन सुद्धा हे सगळ्यात मोठं अवघड काम आहे. ते अवघड काम खऱ्या अर्थाने साकिब गोरेंनी ब्याण्णव सालापासून सुरू केलं आणि त्यांना आपण जर पाहिलं तर एवढ्या बाहेरच्या देशातून सुद्धा जेवढ्या सत्कार झाले किंवा सन्मान झालाय तो बदलापूरचा गौरव आहे. खऱ्या अर्थाने साकिब गोरेने बदलापूरमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, देशाच्या बाहेर सुद्धा बदलापूरचं नाव नेलं आणि बदलापूर एक वेगळ्या दिशेने पाहायला लागलं.
अ, ग्रामीण भागात प्रामुख्याने अ, नागरिक जे आहेत ते दुर्लक्ष करतात, प्रामुख्याने महिला. तर त्या महिलांना काय सांगाल की कशा प्रकारे आपण जागरूक झालं पाहिजे?
खरं म्हणजे ग्रामीण भागात आम्ही तर उलट फार मोठं काम करतो. त्यातल्या त्या महिलांना त्या गावातून गाडीमध्ये आणून त्यांचं पद्धतशीर तपासणी करून मोतीबिंदू असेल तर ऑपरेशन करून पुन्हा घरी पोहोचवलं जातं. ही सिस्टीम एवढी बसलेली आहे की ती कोणालाही त्याचा काही त्रास होत नाही. जेवणापासून नाश्त्यापासून सगळ्या सुविधा त्यामध्ये केल्या जातात आणि मोफत ऑपरेशन केलं जातं.
या कार्यक्रमाबद्दल कशा प्रकारे?
ही जी फ्रेम आता या ठिकाणी मी दाखवतोय आपल्याला, ही तीनशे सत्याऐंशी रुपयाची फ्रेम आहे. मार्केटमध्ये ब्रँडेड दुकानामध्ये साडेतीन हजार रुपयाला मिळते. याच्यावरून आपण एक अ, बघा कशा पद्धतीने म्हणजे ग्राहकाची लूट चालते. हेच लक्षात ठेवून साकिब गोरे यांनी सन्माननीय आमदार किसन कथोरे यांच्या आशीर्वादानं हे तिसरं शॉप या ठिकाणी उघडलेलं आहे. आम्ही त्यांना आखों के दाता असे म्हणत असतो. साडेतीन साडेचार लाखापेक्षा जास्त डोळ्याचे ऑपरेशन करणारा महाराष्ट्रामध्ये हा एकमेव दाता आहे आणि त्याचं मनापासून आम्ही सगळ्यांनी आभार व्यक्त केलं. यापुढे सुद्धा त्याला शुभेच्छा देतो.
जे रुग्ण असतील किंवा इतर लोक असतील, डोळ्याच्या आजारांकडे दुर्लक्ष करतात, त्या रुग्णांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्यावरती योग्य उपचार करण्याचा वसा आपण एकोणीसशे ब्याण्णव साली उचलला आणि आता तो कुठेतरी त्याचा वटवृक्षात रूपांतर झालं, साहेबांनी देखील सांगितलंय. काय सांगा तुम्हाला, यापुढे कसं लक्ष असणार आहे?
ग्रामीण भागात सातत्याने जर आपण बघितला तर मुरबाड मतदारसंघ घेऊ, मुरबाड मतदारसंघाच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्वेक्षण केला, तीन हॉस्पिटल आहेत डोळ्यांचे आणि फक्त सहा विक्रीचे दुकान आहेत. ते जर बदलापूर बघितला तर ब्याऐंशी चष्म्याचे विक्रीचे दुकान आहेत आणि अकरा डोळ्यांचे हॉस्पिटल आहेत. तर ग्रामीण भागात शंभर टक्के तूट होत आहे, म्हणून आम्ही एक सुसज्ज तीन व्हॅन बनवले. त्या व्हॅनमध्ये नेत्र तपासणी होते, मोफत चष्मे वाटप केले जातात आणि जे दृष्टीदोष नागरिक भेटतात अशा नागरिकांना आम्ही तिथून उचलतो, हॉस्पिटलला आणतो, त्यांच्यावर शस्त्रक्रिया करतो आणि त्यांना घरपोच नेऊन सोडतो. तीन दिवसाचा जेवण, औषध आणि जाताना एक त्यांना गिफ्ट देतो, त्यांना घरी सोडतो. याच्यामुळे एक प्रवाह तयार झालाय. लोकांना असं वाटला का नाही आपल्याला मोतीबिंदू होतोय, तर ते बोलतात नाही कथोरे साहेब साकिब गोरेंना पाठवतील, कथोरे साहेब गाडी आमच्या गावात पाठवतील. गाडी गावात लागली का रांगा लागतात. कालच आमचा एक छोट्याशा गावामध्ये शिबिर होता, त्या गावामध्ये एक छोटासा गाव आहे, त्या रायते रायते गावामध्ये चारशे एकतीस लोकांना मोफत चष्मे आणि एक गावामध्ये एकोणसत्तर मोतीबिंदू रुग्ण भेटले. तर एकोणसत्तर मोतीबिंदू मोतीबिंदू आहे हा आजार. या आजारात तुम्हाला एक डब्ल्यू एच ओ मत असं आहे की सर्वात सामान्य आजार हा मोतीबिंदू आहे, पण हा आजार ज्यावेळी बलावतो आणि त्या मोतीबिंदूचा काचबिंदूत रूपांतर होतो तर दृष्टी मरेपर्यंत नष्ट होते. आता आम्ही मायोपियावर जास्त लक्ष केंद्रित करतोय. मायोपियासाठी आम्ही लहान मुलांना जास्त करून दृष्टीदोष असतो, शाळेमध्ये जातात आणि शिक्षण हा ऐंशी टक्के दृष्टीने घेतला जातो आणि मुलं खोडसल असतात, चष्मा तोडतात, तर त्यांच्यासाठी आम्ही चष्मा बनवला. हा मोफत चष्मा देतो. शाळेत गेलो, आम्ही चष्मा दिला, तो तुटत नाहीये चष्मा, परत काच लावली, परत सुरू झाला. शाळेवर लक्ष केंद्रित आहे, प्रौढांवर लक्ष केंद्रित आहे. दोन पैकी एक प्रौढाला आज दृष्टीदोष आहे, पण आपण जर बघितला तर दोन पैकी एक मनुष्य चष्मा टाकत नाही, तर याचा इफेक्ट प्रोडक्टिव्हिटीवर होतो. बत्तीस टक्के प्रोडक्टिव्हिटी फक्त दृष्टीने कमी होते. लहान मुलांचं शिक्षण जर बघितला तर उच्च शिक्षणाची पात्रता चष्मा न लावल्याने पाच पटीने कमी होते. त्याच्यात पात्र तर आहे पण एक चष्मा. आणि डब्ल्यू एच ओ ने सर्वेक्षण केलं आहे, तुमच्या टाइम्स ऑफ इंडियानी फार मोठा सर्वेक्षण केला, एक लाख सत्तर हजार शाळेतील मुलांवर त्यांनी सर्वेक्षण केला, तर त्याच्यात असा निष्पन्न झाला का चार पैकी एक मुलाला दृष्टीदोष आहे. पण वर्गामध्ये बघितलं तर चार पैकी एक मुलगा चष्मा टाकत, शंभर मुलांना पंचवीस मुलं चष्मा टाकत नाही. आपण ते आजार काढत राहतो, पण त्याचा शंभर टक्के हा परिणाम आहे हा शिक्षणावर होतो. हा आम्ही जो काम सुरू केला इथे बदलापूरला, असे आम्हाला शंभर शॉप बनवायचे. हा तिसरा शॉप आहे. इथे ए आर व्ही आर पण सिस्टम आहे, बघा तुम्ही, डोळ्याची पूर्ण माहिती होते. एक मिनिटामध्ये आमच्याकडे मशीन आहे, एक मिनिटामध्ये मोतीबिंदू क्लिक होतो. आधी आम्ही पेशंट आला का त्याला त्याच्यावर बसवतो, त्याला मोतीबिंदू चेक करतो. मोतीबिंदू असला तर त्याची शस्त्रक्रियेची जिम्मेदारी पण आम्ही घेतो. आणि चष्मा हा नऊ रुपयापासून आहे. साहेबांनी सांगितलं आहे का साकीब तू कर, मी तुझ्या मागे उभा आहे. नऊ रुपयापासून चष्मा, फ्रेम जी आहे ती नव्याण्णव रुपयाची पण फ्रेम आहे. आणि मायनस आठ पर्यंत बायफोकल असो, मायनस असो किंवा प्लस असो, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाची काच. आणि ब्लू ब्लॉक जर तुम्हाला हवी असेल तर फक्त शंभर रुपये खर्च.
आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळेल, कशी घेतली?
हे हा जो रोपटा लावला होता याचा वटवृक्षात रूपांतर झाला आणि तो रूपांतर कोणामुळे झाला हे तुमच्या समोर उभे. मला साहेबांनी प्रेरणा दिली, मला साहेबांनी उचलला. प्रत्येक माझ्या पडत्या वेळीमध्ये फक्त साहेबांनी मला आधार दिला आणि तो आधार असा दिला का मी उठतच राहिलो. आज महाराष्ट्रात नव्हे, माग एक तारखेला एक ऑगस्टला माझा श्रीलंकेमध्ये सत्कार झाला. दोन ऑक्टोबरला मला लंडनमध्ये बोलवलं आहे. लंडनमध्ये जे भारतातील वेगळे वेगळे लोक मोठे मोठे जगात बिझनेस करतात, त्या लोकांनी त्यांचा चौवेचाळीसवा फोर्टी फोर्थवा तो त्यांचा कार्यक्रम आहे. त्या लोकांनी जगातल्या ऐंशी लोकांची निवड केलेली आहे, फक्त ऐंशी लोकांची. त्या निवडीत पण माझं नाव आलेलं आहे. तर हे मी करतो आणि पुढे जातो तर मला फार आनंद होतो. पण एक माझ्या समोर कृती उभी राहते का माझ्या मागे कोण आहे, ईश्वर आणि माझे आईबाप. याच्यानंतर जी माझ्या समोर कृती येते ना, आज हात धरून चाल रे बाबा, ये रे गाड्या, धाव रे बाबा, ते आमचे आमदार आहेत. आणि या साहेबांनी अशा प्रत्येक क्षेत्रात एक एक माणूस उभा केलेला आहे. प्रत्येक माणूस काम करतो. साहेब बोलतात सेवा करा, राजकारण आपल्या बाजूला ठेवा. हे जे सोशल काम आहे आमचा डोळ्यांचा, हा नव्वद टक्के समाजकारण आहे याच्यात साहेबांचा. कारण साहेब प्रत्येक ठिकाणी, काल पण मी तिथे गेलो रायत्याला, साहेबांनीच पाठवलं का साहेब नाही साकीब तुझा जरी ओपनिंग आहे तरी तो काम सोडायचा नाही. आज माझा ओपनिंग आहे पण कालचा पूर्ण दिवस मी रायत्यात घालवला. चारशे एकतीस चष्मे आणि एकोणसत्तर मोतीबिंदू रुग्ण एक गावात. तर आपण आम्ही छानतोय प्रत्येक गावांना, तर मोतीबिंदूवर मात केलीच पाहिजे.
लोकनेते आदरणीय किसन कथोरे साहेब ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील विधिमंडळातील पहिल्या दहा मधील एक प्रशासकीय व पकड असलेलं, लोकमान्य विकासाच्या कामामध्ये असलेलं एक जनसामान्याचं नेतृत्व त्यांनी ठाणे जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये जी प्रगती केली, ग्रामीण भागामध्ये विशेष त्यांनी काम केलं. आज ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूरमध्ये दोन दोन समाजसेवक गेले, त्यामध्ये पहिले समाजसेवक म्हणजे साकीबभाई गोरे आणि दुसरं आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पुढे आणलं. राष्ट्रीय जनजागृतीचं अभियान म्हणून आज पंधरा ऑगस्टला साकीबभाई गोरेने जे एक वैद्यकीय सेवेला व्यवसाय न मानता मानवी कल्याणासाठी जे योगदान देण्याचं काम केलंय ते अभूतपूर्व काम आहे. त्यांच्या कार्यक्रमाला सलाम करून भारत सरकारने यावेळेस तरी यावेळेस तरी पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं एवढीच मी आजच्या या भारत चिराई होच्या अभियानातून एक विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.